जमिनीतून चांदीच्या रुपयांचे गाठोडे काढले. अनन्य निष्ठावान भक्तांसाठी ईश्वरी अवतारी अथवा संत लोक विलक्षणपणे सृष्टी नियमांना डावलून आणि विश्वास बसणारही नाही असे काहीही घडवतात, यात काही शंकाच नाही. अगदी अस्सल देव वेदांतशास्त्रात सुद्धा म्हटले आहे की तो परमात्मा कोणत्याही सामुग्री वाचून केवळ आपल्या इच्छेने विश्व निर्माण करतो. त्यामुळे संत चरित्रातील अघटित घटना शक्य असते. पुढील घटना लक्ष्मण वडेर समक्षच घडली. मामांची बकरी बेळगाव बागलकोट या हमरस्त्याने सांबरा गावाजवळून चालली होती. त्या काळी उत्तर कर्नाटक भागात, विशेषतः बेळगाव व विजापूर भागात दूरदूरपर्यंत या असामान्य धनगराची म्हणजेच बाळूमामांची कीर्ती पसरली होती. सांबरा गावाजवळून बकरी पूर्वेकडे चालली होती. धनगर वेशातले मामा झपाझप पावले टाकीत बकऱ्यामागून चालले होते. एवढ्यात एक अत्यंत गरीब धनगर मामांजवळ आला आणि म्हणाला, देवा, एक हजार रुपये हवे आहेत. मला लोकांचे देणे आहे. मला आपण कृपाळू होऊन या कात्रीतून सोडवा. तुमच्या विना मला दुसरा कोणीच आधार नाही. आता त्या धनगराची स्थिती सर्वज्ञ मामांना कोणी सांगण्याची काही गरज होती का? मामांच्या मनात मोठी दया निर्माण झाली. त्यांनी आपले योग्य सिद्धी सामर्थ्य जाणू बाहेर काढले. घटनेचा साक्षीदार लक्ष्मण वडेर म्हणतो, मामा जमिनीवर बसले. त्यांनी जमिनीला तीन वेळा काठी मारली. त्या क्षणी चांदीचे रुपये असलेले मोठे गाठोडे तेथे निर्माण झाले. ते जमिनीतून वर आले. तात्काळ मामा त्या गरीब धनगराला म्हणाले, तुला पाहिजेत तेवढे रुपये यातून घे. तो धनगर अतिप्रामाणिक होता. त्याने मोजून त्याला जेवढे हवेत तेवढेच एक हजार रुपये घेतले. तेव्हा मामांनी पुरेत का असा प्रश्न केला. एवढेच पुरे मामा, असं म्हणून धनगर बोलला. मामांनी जमिनीला पुन्हा तीन वेळा गाठ काठी मारली. त्या क्षणी चांदीच्या रुपयांचे ते गाठोडे जसे वर आले तसेच अदृश्यही झाले. जाण्यापूर्वी समाधान पावलेला धनगर लक्ष्मणाला म्हणाला, तुझा बाबा फार मोठा सावकार आहे. तो दिसतो तसा गरीब आणि साधा धनगर मानव नाही. तो या जगाचा परमेश्वर आहे. एकनिष्ठपणे सेवा केल्याशिवाय संतांच्या कृपेचा लाभ कधीही होत नाही. कृपेचा अनुभव आल्याशिवाय त्यांचे सामर्थ्य पटत नाही आणि पटल्याशिवाय खरेही वाटत नाही. या कारण परंपरेकडे आपण दुर्लक्ष करतो. पुराणे खोटी आहेत काय? अठराही पुराणे हरिसी गाती असे ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणतात.